चंपाषष्ठी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचं व्रत आणि उत्सव आहे, जो मुख्य महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. हा उत्सव भगवान शिवाच्या khandoba रूपाला समर्पित आहे. तो मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला साजरा होतो. 2025मध्ये हा उत्सव 26 नोव्हेंबर 2025 रोजी साजरा केला जाईल. षष्ठी तिथी 25 नोव्हेंबर रात्री 10 वाजून 56 मिनिटाने सुरू होईल आणि 27 नोव्हेंबरला पहाटे 12 वाजून 1 पर्यंत चालू राहील. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. चंपाषष्ठीचा उत्सव 6 दिवस चालतो, जो अमावस्यापासून सुरू होऊन षष्टीला संपतो. भक्त नग्नपायी khandoba मंदिरात जाऊन पूजा करतात. हा 6 दिवसांचं व्रत आहे, याला चंपाषष्ठीचे नवरात्र देखील म्हटले जाते. भक्त पूर्ण निष्ठेने 6 दिवस उपवास करतात. दररोज सकाळी उठून स्नान करून खंडोबाच्या मूर्तीसमोर तेलाचा दिवा लावून आरती करतात. दरम्यान जेजुरीसारख्या प्रसिद्ध मंदिरात लाखो भक्त सहभागी होतात. 6व्या दिवशी खंडोबाला भंडारा, कांदा, लसूण, वांग्याचं भरीत, फळे, भाज्या आणि चण्याच्या पानाची भाजी बनवून भोग अर्पण केला जातो. हा उत्सव शेतकरी, शिकारी आणि योद्ध्यांसाठी विशेष आहे, जे खंडोबाला आपलं रक्षक मानतात. चंपाषष्ठीचे महत्त्व शास्त्रामध्ये सविस्तर वर्णन केले आहे. भगवान शिव khandoba रूपात अवतरून राक्षसांवर विजय मिळवला, म्हणून हा दिवस चांगल्या वाईटांच्या विजयाचं प्रतीक आहे. या व्रताने पूर्वजन्मातील पाप नष्ट होतात आणि मोक्ष प्राप्त होते. धन, ऐश्वर, आरोग्य आणि कुटुंब सुखी राहते. जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. कुंडलीतील कालसर्प दोष नष्ट होऊन शिक्षण, व्यवसायातील अडथळे दूर होतात. पूजेची सविस्तर विधी. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घाला. खंडोबाच्या मूर्तीसमोर रांगोळी काढा आणि आसन ग्रहण करा. पाण्याने भरलेल्या कळशावर हळदी कुंकू लावा, त्यावर सुपारी नारळ ठेवा. खंडोबाला फळे, भाज्या, चण्याची पाने, हळद पावडर अर्पण करा. धूप, दीप, नैवेद्य दाखवा व मंत्र म्हणा. ओम khandoba महारुद्राय नमः किंवा ओम कुलदैवताय नमः हा मंत्र 108 वेळा जप करा. प्रत्येक दिवशी आरती करा. तेलाचा दिवा 6 दिवस चालू ठेवा. व्रताच्या दिवशी सात्विक आहार घ्या. 6व्या दिवशी भोग अर्पण करून व्रत पारायण करा.
पूजेनंतर ब्राह्मण किंवा गरिबाला दान द्या. मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरात पूजा करा. घरात पूजा करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 6 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत किंवा सायंकाळी 5 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत असणार आहे. या दिवशी thali Bharani केली जाते. एक तामण, विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. त्यानंतर चंपाषष्ठीची कथा ऐकतात. चंपाषष्ठीची कथा पुराणानुसार मल्ला आणि मणी हे दोन राक्षस ब्रह्मदेवांकडून अमृत व वर मिळवून पृथ्वी आणि देवलोकात विध्वंस करू लागले. देवतांनी प्रार्थना केल्यावर भगवान शिवाने मार्तंड भैरव रूप धारण केले. हळदीने लेपलेल्या सोन्यासारख्या रूपात ते राक्षसांशी 6 दिवस लढले. षष्टीला मल्लाचा वध झाला तर मणीने क्षमा मागितली आणि आपला शुभ्र घोडा भेट दिला. मणीने विनंती केली की तो खंडोबासोबत राहू इच्छितो, म्हणून सर्व khandoba मंदिरात मणीची मूर्तीची स्थापना केली जाते. हा चांगल्या दुष्टांवर विजय मिळवण्याचं प्रतीक आहे, ज्यामुळे चंपाषष्ठी साजरी होते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.